सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024ला गुरुपौर्णिमा आलेली आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्तगुरू महाराजांच्या भक्तांसाठी हा सोन्यासारखा दिवस आहे. तर आपल्या स्वामींसाठी, आपले दत्तगुरू महाराजांची, स्वामींची, दत्तगुरू महाराजांची आपल्याला 21 दिवसांची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. तर आपल्याला 1 जुलै ते 21 जुलै अशी 21 दिवसांची सेवा आपल्याला सुरू करायची आहे. कोणती सेवा करायची, काय काय सेवा करायची, ज्यांना वेळ मिळत नाही त्यांनी काय सेवा करायची, आता ज्यांना वेळ आहे त्यांनी काय सेवा करायची, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर स्वामी सेवा, दत्त सेवा करताना कधी पण मनात शंका ठेवायची नाही की मला एवढी सेवा जमत नाही, मग मला फळ मिळेल का, किंवा सेवा करताना मनात विचारही आणू नका, यांनी एवढी सेवा केली, त्यांनी तेवढी, त्यामुळे त्यांचं चांगलं झालं, आपलं मात्र वाईट झालं असं नाही. सेवा अगदी थोडी जरी केली तुम्ही तरी ती सेवा स्वामींचरणी तळमळीने हृदयापासून करायची आहे, तरच तुम्ही न मागता सुद्धा सर्व काही मिळवून देतील. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळवून देतील, अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त श्रद्धा आणि विश्वास आणि तळमळ हवी सेवा करताना, इच्छा हवी सेवा करताना. तर आपल्याला 1 जुलै ते 21 जुलै, 21 जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर आपल्याला 1 जुलै ते 21 जुलै आपल्याला सेवा सुरू करायची आहे. काही माझ्या मैत्रिणी असतील आणि त्यांना मध्ये 4 दिवस येत असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ आत्ता जेव्हा बघाल तेव्हापासून, त्या दिवसापासून जरी सेवेला सुरुवात केली, अगोदर जरी सेवेला सुरुवात केली 27-28 जूनपासून ते 21 जुलैपर्यंत तुमचे 21 दिवसांचे जी सेवा मी आता सांगणार आहे ती पूर्ण होईल. आणि थोडीफार जास्त झाली, कमी झाली तर विचार करू नका की माझ्याकडनं एवढीच सेवा झाली नाही, तेवढीच झाली किंवा जास्त झाली असं नाही. जेवढी सेवा स्वामी तुमच्याकडून करून घेणार आहेत तेवढीच तुम्ही करणार आहात. तुम्ही कोणीच आपण ठरवत नाही की मी स्वामींची एवढी सेवा करेल, मी दत्तगुरू महाराजांची एवढी सेवा करेल. आपण काहीच ठरवत नसतो, ठरवणारे आपले स्वामीच असतात. तर आपल्याला स्वामी चरित्राचे ह्या 21 दिवसात 21 पारायण करायचे आहे. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा तुम्ही असंही करू शकता. फक्त संकल्प करताना अखंड असं बोलू नका की मी अखंड 21 दिवस स्वामी तुमचे स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करेल किंवा 7 पारायण करेल, 11 पारायण करेल, 3 पारायण करेल, 1 पारायण करेल. कधी पण तुम्ही जेवढी सेवा कराल अखंड बोलत जाऊ नका, कारण स्त्रियांना 4 दिवस वगैरे आले तर मात्र आपलं अखंड होत नाही आपल्याकडून, म्हणून आपण असं बोलायचं नाही कधी पण. अखंड हा शब्द नाही बोलायचा. मी तुमची स्वामी जशी जमेल तशी माझ्याकडून तोडकी मोडकी का होईना सेवा करण्याचा प्रयत्न करेल हृदयापासून स्वामी, असं आपल्याला बोलून संकल्प करायचा आहे. आता कधी पण संकल्प करताना तुम्ही मंदिरात पण करू शकता किंवा घरी पण. मंदिरात जाऊन संकल्प केला तर तुम्ही नारळ आणि थोडीशी खडी साखर अर्पण करायची आहे स्वामींना. आणि स्वामी चरित्र सारामृताचे 21 दिवस मी पारायण करणार आहे असं बोलून घ्यायचं आहे आणि स्वामींचरणी नारळ ठेवायचा आहे. आणि जेवढी सेवा होईल स्वामी मी हृदयापासून करण्याचा प्रयत्न करेल आणि ती सेवा मी नाही तुम्ही माझ्याकडून करून घ्या असं बोलून आपल्याला स्वामींना मुजरा करून घरी यायचं आहे. काहीतरी तुम्हाला गोडधोड न्यायचं असेल स्वामींना संकल्प करायच्या दिवशी तर तुम्ही नेऊ शकता किंवा साखर आणि खडी साखर आणि नारळ नेलं तरी चालेल. आणि तुम्हाला घरी संकल्प करायचा असेल तर तुम्ही 1 तारखेला, आता तुम्ही जेव्हा सेवा सुरू करणार असाल, तुम्ही आधी पण सेवा सुरू केली 27-28 जूनपासून तरीही चालेल किंवा 1 जुलै ते 21 जुलै 21 दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. तर आपण 1 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे. 1 जुलैला सोमवार आलेला आहे. 1 जुलैला लवकर उठून संकल्प करायचा आहे. उजव्या हातात चमचाभर पाणी घेऊन त्यात थोडे अक्षत फूल टाकायचं आहे. आपलं नाव बोलायचं, गोत्र सांगायचं स्वामींना आणि जी तुमच्या मनात इच्छा असेल ती बोलून घ्या. आणि मी एवढी सेवा तुमच्या चरणी अर्पण करत आहे स्वामी, आणि हातातील पाणी अक्षता तामणात सोडून द्यायचं आहे. नंतर ते पाणी तुळशीलाच घाला, फेकून देऊ नका. संकल्प करून घ्या. संकल्प केल्याशिवाय सेवा पूर्ण होत नाही. तुम्ही जी पण सेवा कराल, अगदी छोटी जरी सेवा केली, मोठी केली, स्वामी तसं काही नाही. हृदयापासून मनापासून सेवा करा. आणि आपण सेवा करणारे नसतो, आपल्याकडून करून घेतात स्वामी फक्त. तर सेवा करताना स्वामी चरित्राची, तारक मंत्राची किंवा नामस्मरणाची ह्या 3 सेवा स्वामींना खूप प्रसन्न करतात. एक सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची, एक सेवा तारक मंत्राची आणि एक सेवा म्हणजे नामस्मरणाची. या 3 सेवा तुम्ही जर केल्या तर बघा आयुष्याचं सोनं होईल. तर काय करायचं आहे, तुम्ही एक माळ स्वामी समर्थांची, एक वेळा स्वामी स्तवन म्हटल्यावर तुम्ही आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. कधी पण लगेच पोथी हातात घेऊ नका. आधी एक वेळा आपल्याला स्वामींची माळ जपायची आहे. एक वेळा स्वामी स्तवन म्हटल्यावर तुम्ही सेवा सुरू करायची आहे आणि मग तुम्ही अध्याय वाचायला सुरू करायची आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा. आता तुम्ही दिवसा म्हणजे प्रत्येक दिवशी एक पारायण असे 21 पारायण करणार असाल 1 जुलै ते 21 जुलै असे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करणार असाल तर रोज तुम्हाला आपल्याला 21 अध्याय म्हणजे संपूर्ण एक पाठ करायचा आहे. आता तुम्हाला समजा लहान मुलं वगैरे असतील घरात, काही कामानिमित्त तुम्हाला उठावं लागत असेल मधून, तर मग काय करायचं? तुम्हाला रोज एक पाठ तर करायचाच आहे, रोज 21 अध्याय तर वाचायचे. तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण पूर्ण करायचेच आहे. आणि तुम्हाला एक मांडी पारायण जमत नसेल तर मग काय करायचं? सकाळी लवकर उठायचं, आंघोळ झाल्यानंतर पारायणाला बसायचं, 7 अध्याय वाचायचे. पुन्हा 12:30 नंतर 1 वाजता किंवा 2 वाजता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल पुन्हा 7 अध्याय वाचायचे. आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी घरात आपण जसा दिवा अगरबत्ती लावतो तेव्हा 6:30 7 वाजता तुम्ही पुन्हा 7 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे बघा 3 वेळा तुम्हाला बसायचं आहे. लहान मुलं वगैरे असले तर आईला तर उठावंच लागतं. महिलांनी करा सेवा, पुरुषांनी करा, कुणीही करा. तुम्हाला एक मांडी पारायण जमत नसेल तर मग तुम्ही दिवसातून 3 वेळा आसन घेऊन बसायचं आहे. तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि 7 7 7 असे 21 अध्याय तुम्हाला रोज पठण करायचे आहे, वाचायचे आहे. म्हणजे तुमचं 21 दिवस तुमचं 21 पाठ पूर्ण होतील, 21 पारायण पूर्ण होतील. तर ते त्याचबरोबर तुम्हाला आता पारायणाची सेवा करायची तर ही मी तुम्हाला सांगितली तशा पद्धतीने करू शकता, किंवा तुम्हाला एक मांडी पारायण जमत असेल 21 अध्याय एकाच वेळी वाचायला, लहान लहान अध्याय असतात, 21 अध्याय एकाच वेळी जमले तर अतिउत्तम, आणि नाहीच जमलं तर अशा पद्धतीने पण करू शकता. मी पण केलेले आहे असे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि तुम्हाला जर 11 वेळा तारक मंत्राची सेवा करायची असेल तर रोज 21 वेळा 21 दिवस 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत रोज सकाळी आंघोळीनंतर तुम्हाला एका ग्लासात पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यावर उजवा हात ठेवून आसनास्थ होऊन तुपाचा दिवा लावून अगरबत्ती लावून 11 वेळा तारक मंत्र बोलून झाल्यावर ते पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. ही सेवा तारक मंत्राची सेवा करताना सुद्धा संकल्प करूनच सेवा करा. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा, रोज नाही करायचा आहे. तारक मंत्राची सेवा करताना सुद्धा एक माळ आधी स्वामी समर्थ मंत्र जपायचा आणि एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचे आणि मग आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे. 11 वेळा रोज तारक मंत्र असं 21 दिवस तुम्हाला रोज पेलाभर पाणी घ्यायचं आणि एक आसन घेऊन तुम्हाला अगदी अर्धा तासाच्या 20 एक मिनिटात तुमचं 11 वेळा तारक मंत्र बोलून होऊन जाईल. तुम्ही अगदी हळूहळू बोललात तरी पण 15 ते 20 मिनिटात तुमचं 11 वेळा तारक मंत्र बोलून होऊन जाईल. आणि ते तीर्थ तुम्ही सर्वांनी घरात घ्या, खूप खूप पवित्र तीर्थ आहे. तुमचं घरात आयुष्यच बदलून जाईल, सोनेरी दिवस येतील तुम्हाला, अशी सेवा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला जर काहीच आता काहीच काही लोकांना काहीच सेवा जमत नाही, अगदी 15-20 मिनटंसुद्धा काढायला वेळ नसतो, त्यांनी काय करायचं, सकाळी करा, संध्याकाळी करा, वेळेचं बंधन नाही. स्वामी सेवा करायला वेळेचं बंधन नाही. एक लहानशी उदबत्ती लावून घ्यायची, श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. उदबत्ती संपेपर्यंत आपल्याला मंत्र जपायचा आहे. उदबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जपायचा आहे. काही सेवा नाही जमली तर ही सुद्धा स्वामींना प्रसन्न करणारी सेवा आहे. या 21 दिवस रोज आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल देवघरात बसा, एक अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि आसन घेऊन बसायचं आहे आणि ती उदबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला मंत्र जपायचा आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्हाला या 21 दिवसात जेवढे पारायण होतील तेवढे करा. कुणाला 3 जमतील, कुणाला 7 जमतील, कुणाला 11, कुणाला 21 तरीही चालेल. 7 दिवसांचं एक पारायण केलं, रोज तुम्ही 3 अध्याय वाचलात तरी पण तुमचे 21 दिवसात 3 पारायण होऊन जातील. तुम्हाला 11 करायचे असतील तर 11 करू शकता, 21 करायचे असतील, रोज एक पाठ करायचा असेल तेही करू शकता. स्वामी कधीच म्हणत नाही की मी माझ्या ह्या भक्ताने एवढी सेवा केली मग मी त्याला जास्त देईल, ह्या भक्ताने कमी सेवा केली मग मी याला कमी देईल, असं नाही. स्वामींची ह्या 21 दिवसात ही सेवा चुकवू नका. जेवढी जमेल तेवढी करा. बघा आयुष्याचं सोनं होईल. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतील स्वामी. तुमचं घर व्हावं इच्छा असेल, संतान प्राप्ती व्हावी इच्छा असेल, पैसा यावा, लक्ष्मी यावी घरात तुमची इच्छा असेल, मुलाबाळांचे लग्न व्हावे इच्छा असेल, तुमची प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करतील. म्हणून तुम्हाला जेवढी सेवा जमेल, मी आता बऱ्याच सेवा सांगितल्या तुम्हाला. स्वामी चरित्र सारामृताची सेवा करा, तारक मंत्राची सेवा करा, नामस्मरणाची सेवा करा. तुम्हाला काहीच नाही जमलं, किमान एक माळ रोज 21 दिवस रोज एक माळ श्री स्वामी समर्थ, एक वेळा तारक मंत्र आणि श्री स्वामी चरित्र सारामृतातील 3 अध्याय रोज जरी वाचले तुम्ही तरी पण तुमच्या आयुष्याचं सोनं करतील स्वामी.